कास्ट्राईब कर्मचारी महासंघ दिव्यांग शाळा व बालगृह कर्मचारी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य कमिटी आज Nandurbar जिल्ह्यात आली होती. विजयकुमार ढवळे कार्याध्यक्ष, विशाल असोदे मुख्य संघटक व वरिष्ठ उपाध्यक्ष, शिवाजी बिबराळे सचिव, सचिन वारनुळकर सल्लागार यांच्या उपस्थितीत आज दिव्यांगांसाठी चालवल्या जाणाऱ्या शाळांच्या संदर्भात विविध गंभीर समस्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीत दिव्यांग मुलांच्या शिक्षणासाठी चालवल्या जाणाऱ्या शाळांकडे शासन सातत्याने दुर्लक्ष करीत असल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली. बैठकीत सांगण्यात आले की दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळांना आवश्यक तेवढा निधी वेळेवर उपलब्ध होत नाही. शिक्षक व कर्मचारी वर्गाला वेतन मिळण्यात होत असलेला विलंब, शाळांच्या इमारती व वसतिगृहांच्या अपुऱ्या सोयीसुविधा, शैक्षणिक साहित्याचा अभाव अशा अनेक अडचणींमुळे शाळा चालवणे कठीण होत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी शासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी करण्यात आली. महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की दिव्यांगांच्या शैक्षणिक हक्कांवर गदा येऊ नये म्हणून शासनाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. शाळांना आवश्यक तो निधी वेळेवर द्यावा आणि पायाभूत सुविधा सुधाराव्यात अशा मागण्या या बैठकीत करण्यात आल्यात.
महासंघ दिव्यांग विभागाची Nandurbar जिल्ह्यात दुसरी सभा लावलेली आहे. तर त्या सभेत आज बरेच विषय चर्चेला आले. तर त्यात आज कर्मचारी महासंघाच्या वतीने जो जो प्रश्न आहे, काही विना अनुदानित शाळा 15-15, 20-20 वर्ष होऊन गेलेले आहेत, तरी शासन दुर्लक्ष करत आहे. वास्तविक बघायला गेलं तर आज एवढं चांगल्या प्रकारच्या शाळा आहेत, जिथं कलेक्टर, CO, SP, जज येऊन गेलेले आहेत, त्या शाळांनासुद्धा म्हणजे अपंग कल्याण आयुक्त डायरेक्ट म्हणजे असं अपात्र करत आहे. वास्तविक अपात्र का केलं त्याचीही कारणं देत नाही आहेत आणि अपंग कल्याण आयुक्त आणि सचिव यांच्या एकमेकांच्या द्वेषभावनेमुळे आज बऱ्याच संस्थांना म्हणजे अपात्र करण्यात आलेलं आहे. अपात्राचे कुठलंही कारण देत नसताना सुद्धा त्यांनी अपात्र केलेलं आहे.
कास्ट्राईब दिव्यांग विभाग शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना मुख्य संघटक व वरिष्ठ उपाध्यक्ष. आज Nandurbar जिल्ह्यातील शाखेच्या नूतनीकरणासाठी आम्ही आलेलो आहोत. आज आम्ही ज्ञानेश्वर कोळी सर यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. हे काम आम्ही गेली 4 वर्ष झालं संघटनेचं करत आहोत. नियमानुसार व संहितेनुसार चालणारी अशी ही संघटना आहे. दिव्यांग विभागाचे बरेचसे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये संस्थांचं वेतनेतर अनुदान, कर्मचाऱ्यांचे वेतन, त्याचबरोबर शाळेची वेळ, असे भरपूर जे 35 मुद्दे आहेत जे आजपर्यंत आम्ही मांडत आहोत. आम्ही बऱ्याच वेळा वेगवेगळी आंदोलनं केली, त्याचबरोबर बऱ्याच वेळा शासनाकडे आम्ही मीटिंगसाठी प्रस्ताव देत असतो, पण शासन बऱ्याच वेळा मीटिंग टाळत असतं, हे जाणवतं आम्हाला. हे असं होता कामा नये, कारण कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे वाढतच जात आहेत. आज अनुकंपाचा विषय आहे की ज्याच्यामध्ये अनुकंपाच्या जागा कशा भरायच्या याचंसुद्धा शासनाकडनं मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. आज कर्मचाऱ्यांचे वेतन 1 तारखेला वेतन व्हायला पाहिजे, ते 1 तारखेला न होता आज 25-26 तारखेपर्यंत वेतन जमा होत आहे.